1 ऑगस्ट, आता ऑगस्ट महिन्याचा आहे, 1 ऑगस्ट 2014ला जेव्हा जिल्हा झाला तेव्हा आदरणीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांना आम्ही काळे झेंडे दाखवले. आम्हाला पोलिसांनी पिंजऱ्यामध्ये त्या पालघरच्या त्या कुठेतरी आतमध्ये तिकडे आम्हाला नेऊन ठेवलं. आमची मागणी ही होती की आम्हाला आमचा आदिवासी स्वायत्त जिल्हा मिळाला पाहिजे, जो 5व्या अनुसूचीला धरून आहे. आम्ही सरकारकडे किंवा प्रशासनाकडे भीक मागत नाहीत. आम्ही सरकारला आणि प्रशासनाला हे सांगतो की आमच्या भारताच्या संविधानामध्ये ज्या संविधानाप्रमाणे देश चालतो त्या संविधानाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की आदिवासींच्या अनुसूचित क्षेत्राला आदिवासींचा स्वायत्त जिल्हा मिळाला पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी 2014ला होती. 2014-15ला ह्याच ठिकाणी ह्याच धर्तीवरती आम्ही जेव्हा सर्व आदिवासी संघटनांनी जेव्हा हा हायवे रोखून धरला होता तेव्हा आमच्या 22 लोकांवरती पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल केले होते. आज मी वकील जरी असलो तरी डहाणू कोर्टाचा आरोपी आहे. 2014-15ला ह्याच ठिकाणी हा हायवे अडवला होता. हीच मागणी होती, पेसा भरतीची मागणी होती आणि आदिवासी स्वायत्त जिल्हा आम्हाला मिळाला पाहिजे ही आमची मागणी होती. तेव्हाही सर्व संघटना मिळून हे असं आंदोलन आपण केलं होतं. आता महाकाय जे बंदर जे आपल्या भूमिपुत्रांना नको आहे ते पण आपल्यावरती लादू पाहत आहेत. मला असं बीजेपी सरकारला विनंती करायची आहे की आज आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री फक्त वाढवण बंदरामध्ये गुंतलेले आहेत, त्यांचा जीव त्याच्यामध्ये गुंतलेला आहे. या जिल्ह्याचे कलेक्टरांचा जीव त्या वाढवण बंदरमध्ये गुंतलेला आहे. मला असं वाटतं आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या कलेक्टरांनी जर चांगलं लक्ष दिलं तर ही पेसा भरती होऊ शकते, परंतु आमच्याकडे बघायला ह्या प्रशासनाकडे आणि ह्या मंत्र्यांकडे वेळ नाही. आणि म्हणून मी ह्यांचा निषेध करतो. सर्वप्रथम तर पालकमंत्री आणि कलेक्टरांचा आम्ही निषेध करतो की तुम्हाला आमच्याकडे बघण्यासाठी वेळ नाही. आणि जेव्हा वाढवण बंदर होऊ नये त्याच्यासाठी पण आपण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये इथे जेव्हा आंदोलन पुकारलं तेव्हा सुद्धा पोलिसांनी कसलाच विचार नाही केला, आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले. दुसरा गुन्हा माझ्यावरती आताच्या एप्रिल मे महिन्यामध्ये झाला. आणि मला अशी पोलीस प्रशासनाला विनंती करायची की आता आज आम्ही जे जमलेलो आहोत, आमची पोलिसांबरोबर कोणत्याही गोष्टीबद्दल काय आम्हाला वाईट सांगायचं नाही, कारण की तुम्ही आमचे संरक्षण करते आहात, तुमचा आम्ही रिस्पेक्ट करतो. परंतु मला पोलीस प्रशासनाला ही विनंती करायची आहे की किमान इथे कोणत्या कोणत्या संघटनेची कोणते कोणते लोक आहेत हे चाचपणी करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती FIR नोंदवण्यापेक्षा इथले लोक कशासाठी जमलेले आहेत त्याचा अहवाल तुम्ही इथल्या प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला पाठवा आणि ही आमची भरती झालीच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करता अशी विनंती इथल्या महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला मी आज करतोय. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतंय की ही सुरुवात आहे, परंतु ह्याच्याही पुढे जर जास्त मोठं आंदोलन करायची वेळ आली तर पूर्ण पालघर जिल्ह्यातला प्रत्येक घरातला व्यक्ती ह्या आंदोलनामध्ये उतरेल आणि मोठा संघर्ष होईल आणि त्याची जबाबदारी ही इथल्या पोलीस प्रशासनावरती आणि महसूल प्रशासनावरती राहील. मी एवढंच सांगतो.
आणि आमचीही भरती झाली पाहिजे. आमच्या जीवाचा अंत, आदिवासींचा अंत पाहू नका, एवढीच मी सरकारला विनंती करतो. आणि सरकारने ही भरती त्वरित केली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे, अशी मी विनंती आज या रास्ता रोको हायवे बंदच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्वांना करतोय. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.